हो म्हणायची गरज नाही, ऑटोमॅटिकली होत आहे. एवढं लहान मुलगी पण मागणी करते, कारण आमच्या भागामध्ये एवढं दहशतीचं वातावरण जिल्ह्यात झालंय की जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण लोकांनी राहायचं का नाही ही परिस्थिती झाली. कारण बऱ्याच दिवसापासून हे आज ही पहिली घटना नाही, याच्या अगोदरच्या घटना आहेत, पण या घटनेनं तर पीळ पडतो की सर्व महिला, आमच्या पुरुष मंडळी किंवा ह्या सर्व आमच्या तरुणांपेक्षा महिला इथे एवढ्या आक्रमक होत्या की या महिलांच्या बाबतीत महिलांनी खरी वाचा फोडली या प्रकरणाला. आणि ही घटना कशी घडली तर 6 तारखेला या इथं जे आवाडा कंपनीचं काम चालू आहे तिथं मारहाणीची घटना घडली. एक नॉर्मल केस होती, तिथं तिथल्या वॉचमॅनला मारहाण केली होती. वॉचमॅन म्हणले की मी आज जाऊ देत नाहीये, ती फिर्याद पण घेतली नाही, साधी NC दाखल करून घेतली. आणि त्यांना 6 तारखेच्या नंतर 7 तारीख 8 तारीख पोलिसांनी काहीच केलं नाही. आणि 9 तारखेला ज्यावेळेस यांच्या 9 तारखेला सकाळी पोलिसनी यांना अटक केली, दाखवलं आणि लागली सोडले. मग पोलीस यंत्रणेमधलेच माणसं त्याच्याबद्दल बिलकुल सामील आहेत असं माझं स्वतःचं सुद्धा मत आहे. साहेब, मी खोलात गेल्यानंतर, मी मागे पण मी दिल्लीला सेशनला असल्यानंतर मला जेवढी घटना घडली कळाली तेव्हापासून 3:30 ते 4 वाजल्यापासून मी SP साहेबांशी कॉन्टॅक्ट करत होतो. तसं जर विचार केला तिथं महाजन साहेबांनी काही आरोपी पकडायचा प्रयत्न केला, म्हणजे पाटील नावाचे PSI होते, त्यांनी प्रत्यक्ष आरोपीबरोबर बऱ्याच वेळ चहा पाण्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. आता काल मुख्यमंत्री महोदयांनी पण सांगितलंय की मी मुळापर्यंत जाणार, पण मुळापर्यंत जाणार कधी हा प्रश्न आहे. आज 13 दिवस झाले तरी आमच्या आरोपी जो मुख्य आहे त्याला अटक होत नाही. आणि या सर्व आता मुलीची पण काय भावना आहे की बघा काय ती लेकरू बोलताय की हे 7 आरोपी पकडाल पण ह्याचा जी म्होरक्या आहे, ज्याचा मास्टर माइंड आहे त्याला तुम्ही अटक करा, नाही तर दुसरे 7 तयार करेल. म्हणजे ही जी प्रवृत्ती लहान मुलात सुद्धा भीतीचं वातावरण आहे. आज कुटुंबानं आपल्याकडे साहेब मागणी केलेली आहे की यांना कुटुंबाला संरक्षण द्या, कुटुंबाच्या या लेकरांच्या शिक्षणासोबत आहे, कुटुंबाला आर्थिक काहीतरी त्यांचं उभं राहिलं पाहिजे, त्याच्यामुळे आर्थिकसाठी काहीतरी मदत व्हावी. या सर्व मागण्या माझ्या वतीनं सुद्धा साहेब आपल्याला विनंती आहे की आपण मुलीच्या संबंधात शिक्षणाच्या बाबतीत तर आपण तिथं बोललाय, आता पण सांगा. आणि या कुटुंबाला आर्थिक सुद्धा मदत जी शासनाने डिक्लेअर केली त्याच्यापेक्षा आपल्याकडनं पण आणखी आपण जर काही आदेश दिलं तर त्या पद्धतीनं आपण पण करूया मदत याला, जी आपण सांगाल त्या पद्धतीनं. पण ती मदतीचा भाग वेगळा राहिला, पण इथं न्यायाचा भाग आहे. आणि या भागावर एवढी दहशत आहे की आमच्या तालुका जिल्हा आज एवढ्या टेन्शनमध्ये, पोलीस यंत्रणा काय करतील, कसे ओळखतील, जेवढ्या मागच्या जर या सर्व याच्या मागे जे लोक आहेत यांचे जर CDR काढले, जे लोक नाव घेत आहेत सभागृहामध्ये, ज्यांचं ज्यांचं नाव घेत आहेत, ज्या दहशत ज्या दिवशी संदीप भाई आले त्या दिवशी पण त्यांना इथं बोललं जाते. आज आता आमचे गोकुळ आप्पा पण तिथं बोलले की मला पण असं म्हणले की तुम्ही जर घरापर्यंत, आज तरी आम्ही बाहेर नेऊन मारलंय, आज तुमच्या घरात येऊन मारू. म्हणजे एवढी जर वाईट परिस्थिती आमच्या या जिल्ह्यात, या तालुक्यात, या मतदारसंघात असेल तर साहेब खूप वाईट आहे. याच्यासाठी तुमची सर्वांची आशीर्वादाची आणि आम्हाला संरक्षणाची गरज आहे. आणि तुम्ही सर्वजण संरक्षण, हे तर मागताय संरक्षण, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला सुद्धा वागणं मुश्किल आहे साहेब. कारण आज आम्ही बोलतोय तर बोलल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा टार्गेट केलं जाणार आहे. पण ठीक आहे, आमचं काय व्हायचं ते उद्या, पण या गोरगरीब जनतेचा प्राण वाचला पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा विषय. त्याच्यासाठी आपण सर्वांनी ताकद लावून या तपास फास्ट ट्रॅकवर झालाच पाहिजे. पण याचा फास्ट ट्रॅकवर तपास होण्यासाठी अगोदर आरोपी अटक झाले पाहिजे. ही आरोपी अटक होत नाहीत. याच्यासाठी मुख्यमंत्र्यांना तर आपण स्वतः जातीनं बोलून मुख्यमंत्र्यांनी सभागृहात घोषणा करून होणार नाही, तर एवढ्या दिवस झाला अटक नाही. आणि जे कुठले ह्या प्रकरण सगळं खंडणीशी येऊन भेटतंय, त्या खंडणीशी घेऊन भेटल्यानंतर हे सगळे 302 मध्ये सुद्धा हेच आरोपी आहेत का, याचा तपास झाला पाहिजे, त्यांना त्याच्यात ऍड झाले पाहिजे. जर हे झालं तरच आपल्याला खरा न्याय मिळेल, नाही तर अन्यथा खरा न्याय मिळणार नाही. याच्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं तुम्ही उभा राहा एवढी माझी विनंती आहे. आदरणीय लंके साहेब, 2 मिनिट.